छान रेडी झाले, पण माझ्या अशा रेडी होण्याला एक स्पेशल असं कारण आहे. काय ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर असंच ब्लॉगला कनेक्ट राहा. तर हॅलो, हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आत्ता सगळी कामं आवरून झाली आहे. सगळी म्हणजे सगळी, काहीच काम शिल्लक नाही आहे. आज खूप लवकर लवकर कामं आवरलेत, कारण बाहेर जायचे आहे त्याच्यामुळे. तर सगळ्यात पहिले तर कपडे धुतले, कारण 2 दिवसाचे कपडे होते, पाणीच नव्हतं, त्यामुळे मी साठवून ठेवले होते. तर उठल्यावर ते कपडे धुवून ठेवले आणि बाकीचं काम आवरून घेतलं. स्वराजची पण तयारी केली आहे आणि सानूची पण तयारी केली आणि मी पण छान रेडी झाले. पण माझ्या अशा रेडी होण्याला एक स्पेशल असं कारण आहे. काय ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर असंच ब्लॉगला कनेक्ट राहा. तर आता आम्ही निघालो आहे शॉपिंगसाठी, म्हणजेच किराणा आणायला डीमार्टसाठी निघालो. तर चला, तुमच्यासोबत पण शेअर करते, तुम्ही असंच कनेक्ट राहा. चला. लागलोय आम्ही आता. पप्पा म्हणत होते की रिक्षाने जा, पण येताना रिक्षाने येतं, जास्त पसारा असतो, जाताना जातो असं, तेवढेच पैसे वाचतील आपले. तर आता निघालो आम्ही पाण्यात.
फायनली आम्ही डीमार्टमध्ये पोहोचलो. खूप तहान लागली होती म्हणून पाणी पिऊन घेतलं आणि त्यानंतर मग डीमार्टमध्ये आलो आणि स्वराजकडे मोबाईल दिला आणि मी लागली माझी शॉपिंग करायला. तो काही व्यवस्थित मोबाईल धरत नव्हता, पण जसा तसा व्हिडिओ काढला. खरं तर पब्लिकमध्ये व्हिडिओ काढायची खूप लाज वाटते, तरी पण मुलाला दिलं आणि सानूला ट्रॉलीमध्ये बसवलं आणि आम्ही तिघंच मायलेकर आलो होतो डीमार्टमध्ये. आणि दरवेळेस मी एकटीच येते, मुलांना घेऊनच येते आणि दरवेळेस मी एकटीच किराणा भरते. सगळा किराणा भरून घेतला आणि घरी पण निघाले.
तर आम्ही आलोय बाजारातून, सॉरी, डीमार्टमधून आणि राशन आणलंय आणि इथंच ठेवलंय बघा. येताना रिक्षा करून आले, कारण खूप सामान होतं आणि खूप लांब आहे, त्यामुळे ना मला रिक्षाच करावा लागतो आणि दरवेळेस मी रिक्षाच करून येते आणि ह्या वेळेस रिक्षाच केली. तर डीमार्टमध्ये ना माझं कानातलं हरपवलं एक, त्याच्यामुळं मी दुसरं पण काढून ठेवलं. तर आता स्वराजला आणि सानूला जेवायला दिले, तर ते जेवतील आणि आता मस्त झोपी जाणार आहे आणि नंतर उठून काय ते केक ते बनवणार आहे, कारण आज आमची लग्नाची ॲनिव्हर्सरी, काय बोलतात, लग्नाचा वाढदिवस आहे, आपली मराठी भाषा, तर लग्नाचा वाढदिवस आहे, तर त्याच्यासाठी आज मस्त घरच्या घरी केक बनवणार आहे. तर छोटा मोठा साजरा करायचा आहे, त्याच्यामुळं ते तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर तुम्ही असंच बघत राहा. तर आता चला एक झोप घेता आणि नंतर तुमच्याशी बोलता.
तिकडून आल्यावर मुलांना खायला दिलं, त्यानंतर हातपाय धुवून घेतले आणि पोशाख चेंज करून पूर्ण राशन भरायला घेतलं. आणि थोड्याच वेळाने ना माझं एक पार्सल आलं होतं, जे की माझ्या लग्नाचं गिफ्ट म्हणजे वाढदिवसाचं गिफ्ट होतं माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी मी काही गिफ्ट घेतलंच नव्हतं. म्हटलं नेक्स्ट टाईम घेऊया, माझ्याकडे काही नव्हतं मी मिस्टरांना गिफ्ट घ्यायला आणि त्यांनी पण मला काही घेतलं नाही. पण ते मी आधीच पार्सल मागवलं होतं, 10-12 दिवस झाले, पण ते लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशीच नेमकं आलं. आणि मग आमच्या खालचे ताई ब्लाऊज शिवतात, मग त्यांनी पण मला पटकन असं ब्लाऊज शिवून दिलं. आणि नंतर सगळं काय झाल्याच्या नंतर मग मी ते मस्त नेसलं होतं. तर इथं माझी लेकरं पण मला मदत करतायत राशन भरू लागायला. तर सगळ्यात माझ्याकडे डबे खूप कमी आहेत, त्यामुळे मी असं डब्यामध्ये भरून ठेवते. बाकीचे डबे माझे खराब झालेत. तर ही साडी होती आणि असा काही लुक होता माझा आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये शूट केलेला. आणि त्यानंतर मग मस्त असा केक बनवायला घेतला. तर इथं हॅपी हॅपी बिस्किट आणि दोन पतंजलीचे बिस्किट टाकून मस्त असा केक बनवायला घेतला. सगळ्यात आधी तर बिस्किट थोडेसे खलबत्त्यात वाटून घेतले, त्यानंतर त्यात पाणी टाकून भिजत ठेवले होते आणि थोडं विनो टाकला आणि नंतर वरून दूध टाकून मस्त असं मिक्स करून घेतलं आणि वरतून 2 चमचे गूळ टाकला त्याच्यामध्ये. आणि खूप सॉरी काय केकच्या भांड्याला ना मस्त असं बटर लावलं. आपल्या वहीचं पान घेतलं आणि त्याला बटर लावून मस्त असं सेट करून घेतला. त्यानंतर इथं कढई पण तापत ठेवली होती, तर त्याच्यामध्ये ठेवलं असं आणि अर्धा तास त्याला शिजवत ठेवलं आणि थोड्या वेळाने मस्त असा आपला केक रेडी झाला होता. तर दुसरं काही बनवलं नव्हतं, म्हटलं केक तेवढं बनवूया. आणि रात्रीच्या जेवणामध्ये आम्ही बाहेर गेलो होतो जेवणासाठी आणि मिस्टरांना बाहेर गेल्यावरती व्हिडिओ शूट करायला आवडत नाही, त्यामुळे बाहेर काही व्हिडिओ शूट केला नाही. फक्त घरचे जेवढे व्हिडिओ आहेत तेवढंच मी शूट केले. तर इथं आम्ही मस्त असं केक कापायला घेतला होता. मिस्टरांना बोललं पोशाख चेंज करा, तर नाही बोलले, राहू दे असंच, कारण ते नाईट करून थकून आले होते आणि मग थोडा वेळ झोपले पण होते आणि मग हात फ्रेश होऊन तसंच बसले होते केक कापायला. तर सानू म्हणते की माझा बड्डे आहे मम्मी, मलाच कट करू दे. मग तिला घेतलं कट करायला. तर सानूनी पण मस्त गजरा लावला होता माझा. <clears throat> तर मी पण मस्त गजरा लावला होता केसांना. तर छान असे आम्ही चौघजणं मिळून मस्त असा केक कट करून घेतला आणि आमच्या लग्नाचा वाढदिवस <laughs> मी स्वतःच साजरा करत होते, मी आणि माझा मुलगा. <laughs> तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा आणि या मस्त असा केक खायला.
अशा पद्धतीने आम्ही आमचा लग्नाचा वाढदिवस साजरा केला. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.